नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
तेल्हारा तालुक्यातील दहिगाव येथे 14 एप्रिल निमित्त लावलेले झेंडे काढून जाळण्याचा प्रयत्न, यामुळे गावामध्ये दोन समाजात तणाव निर्माण. राजकीय नेते यांच्या दबावाखाली बौद्ध सुशिक्षित नवतरुणावर लुटमार व छेडछाड करण्याचे गुन्हे दाखल. याबद्दल संग्रामपूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी दहिगाव येथे जाऊन सांत्वन भेट घेऊन चर्चा करण्यात आली.
काय केलं, ते गावात गेले आणि झाला त्या दिवसा त्यानं ते मस्जिदवरचे जे मुसलमान, त्या मुसलमानाचा मुलगा आता तोही त्याच्यात अटक आहे का बरी, जुबेर
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, दहिगाव, तेल्हारा.
जुबेर नावाचा काहीतरी त्यानं शूटिंग काढली होती.
नावाचा पोरगा. हा, शूटिंग नाही, शूटिंग नव्हती काढली त्यानं, ते कॅमेरा काढले होते मस्जिदचे. हा, काय कॅमेरे काढून दिले त्यानं.
हा.
वास्तविक पाहिला तो आपल्या याच्यातच असते तो 24 तास.
मस्त पोरगा आहे.
हो, चांगला कार्यकर्ता आहे तो, एक इकडचाच असते तो. याच्यात 14 एप्रिलला त्यांना पाणी गिनी पाजलं, ज्यूस पाजलं. हा.
नाही नाही, मला असं माहिती आली की तो जो पोरगा आहे की नाही, त्या पोरानं आपल्या पोराचे नावं येऊ नये सेफ्टीसाठी ते काढलं आणि त्यानं ते डिलीट केले, तर म्हणून त्याला त्याच्यात आत टाकलं गेलं.
हा ना, आतला आठ आला, हे बरोबर आहे ना, हे गोष्ट बरोबर आहे.
पंचनामा
मग त्याच्यानंतर ते जे पानटपऱ्या फोडले आणि चालले आले, हे दुसरं काय केलं आणि मग त्या ते जे आपले
तर त्याच्यावर काही महिलाच्या छेडछाडचे गुन्हे दाखल केले.
आता मग हो ना, आणि ते ज्या महिलेनं रिपोर्ट दिला की नाही, ते पर्यंत मी देतच नाही म्हणे, हे मला इज्जतचा भाजीपाला होऊन राहिला म्हणे.
मग
म्हणजे हे जे कार्य राजकीय कार्यकर्ते आहेत की नाही, दबावामुळे ते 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 करायलाच लावलं ते. हा एक घोर झाला त्याचा.
ते बाई कोण आहे?
ते धनगरीन, धनगर समाजाची आहे ती.
धनगर समाज आहे.
बोरचे.
बोर हा, तिचा मुलगा अटक आहे तिचा.
तिचा पोरगा अटक आहे.
हो.
म्हणजे
हम्म.
कार्यकर्ते
मग त्या बाईचं छेडछाडीचं कसं काय?
काहीच नाही तिचा छेडछाड.
नाही, त्यांना काय म्हटलं, कसं काय म्हटलं?
हा, या येईन बा, तिला छेडछाड केलं म्हणजे साडी ओढली. नसल्यारीच दिल्यानंतर तो म्हणजे खोटे आरोप, खोटे आरोप, यायले कसं फसा आणि हे जे जे लहान लहान मुलं समजा शिक्षणावाले आहेत, यायले कसं पकडलं जाईल, याचं जीवन कसं बर्बाद होईल.
हे सल्ला दिली आपले आपले तरुण पोरं किती आहेत मग त्याच्यात?
हा, तरुण पोरं तर 37 समजा आता हे जे मिळाल की नाही, हे आता समजा 15-20 जण हे तरुण पोरं जात असा याच्यानी.
हा, मग त्याच्यात गुन्हे किती लोकांवर दाखल आहेत?
गुन्हे आता त्याच्यात झाले आता 15-20 लोक, 37 लोकांचे नाव आहे, तर त्यातले 13 जण.
13 जणांवर सांगून राहिले.
हा,
13ची यादी आहे असं.
हो हो,
13 जण. एक तो आपला एक मोमेडियन समाजाचा पोरगा आहे.
टीचर पकडले गेले 5 जण.
त्याच्यात तो इतर शब्द टाकला की नाही, मग धरला. आता आम्ही घरी आहो, आता जो दिसला मग तो इतरवाला हंजाला या गेले.
हो,
नाही, त्याच्यात तर मध्ये मग आता आम्ही आलो तर आम्ही आहोत त्याच्यात.
आणि याले कसं आहे, याले कारणीभूत. बस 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 बस.
आम्ही त्याच्यात तसं काही नाही.
आता मग ह्या त्याच्यात कसं आहे, पोलीस पाटील आणि सरपंच.
काही योगेश वानखडे, नागेश इंगळे, शैलेश सरदार, शंकर सरदार, दीपक इंगळे,
नागेश इंगळेच तर विलेज
हा नागेश इंगळे आहे ना, हाच मेन आहे म्हणजे आपला कार्यकर्ता. ज्यानं पाहिलं हे ते पकडलं हे ते हा हे हे आहे ते.
हा मग याच्यावर गुन्हे दाखल केले.
कंटमुक्तीवाला सध्या
तोही बी आता.
आपला.
म्हणजे सकाळ यदवा लोक होते दुसऱ्या दिवशी.
त्याच्या नावाचं पहिले नावाचा रिपोर्ट आहे, म्हणजे त्याचा रिपोर्ट आहे.
गुन्हा दाखल केला की बा हा ये नाही असं केलं म्हणून. आला का लक्षात? म्हणजे जाणून विनाकारण केसा भरा याच्या जवान लेकरा
हा उत्कृष्ट होता, मग याचा गुन्हा कसा दाखल?
हा आपला पोरगा जो होता रिपोर्ट देणारा, हा कुठे होता तिथे?
हा पोलीस स्टेशनले
ठाण्यात होता काय?
ठाण्यातच होता.
हा ठाण्यात द्या.
म्हणजे रातपासून.
बस सगळे तक्त कसे रात्री 10-11 वाजतापासून असे 4 वाजतापासून झोप नाही कोणाच्या डोळ्याले.
आणि हे जे आपल्या ज्या पोरावर गुन्हे दाखल झाले हे दुसऱ्या दिवशी झाले
रात्री 15 तारीख, 16 तारीखच्या रात्री,
15 तारीख
रात्री.
हा 16च्या रात्री 1:30 वाजता
आता आपला आता आज कार्यक्रम झाला की नाही, आज बेदम झाले, उद्या आराम केला, आता बा आपल्याला उद्या आता सोडायला जावं लागेल झेंडे गिंडे, तर त्यानं न हे करू देतात बस. हा बस आम्ही सोडूनच राहिलो ते काढूनच राहिलो झेंडे फाट्यावरचे.
सरपंचाने घडवलं,
हे सरपंच आणि पोलीस पाटील
नाही, ते व्हिडिओ काहीतरी व्हायरल झाले तर त्याच्यात असं सुद्धा दिसलं की ते ते म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतचे सरपंच आणि काहीतरी पोलीस
ग्रामपंचायतचा दोष. ते व्हिडिओ व्हायरल व्हायला चांगलवाडीचा आहे. ते प्रकरण जे आहे ते चांगलवाडीचं आहे.
पोलीस पाटील आहे ना,
पाटील हे हातानं घर दाखवत होते काहीतरी.
हा हा,
आहे ना, मग सत्यता आहे ना, त्याच्यामुळेच घडलं नाही एवढे, मग आता फरार झाले ना, त्याच्यामुळे झालं ना हे फरार.
ते 16 तारीख.
नमस्कार, आपण पाहत आहात गर्जना मराठी न्यूज आणि आज आपण या आलेलो आहोत तेल्हारा तालुक्यातील दहिगाव. तेल्हाऱ्यापासून जवळपास हे 5-6 किलोमीटर अंतरावर आहे. मात्र या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेबांची जी जयंती असते ही थाटामध्ये झालेली होती. पण मात्र 15 तारखेला काही या ठिकाणचे जे काही बहुजन समाजाचेच लोक आहेत पण इतर समाजामध्ये येतात, त्या लोकांनी ज्या गावाला लागलेली कमान आहे त्या कमानीवरती झेंडे लावलेले होते, पण त्यांनी ते काढताना येथील एका बौद्ध समाजाच्या मुलांनी ते पाहिले आणि त्यांना त्या रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याच मुलाला त्यांनी मारझोड केली, धक्काबुक्की केली, असा या ठिकाणी प्रकार झाला. याबद्दलची माहिती पोलीस स्टेशनला कळवली, पण मात्र या ठिकाणी पोलीस स्टेशनचे कर्मचारी आले, मात्र त्यांनी येथील बौद्ध समाजाला कोणत्याही प्रकारचं संरक्षण न देता ते येथील आपले पोलीस पाटील आणि सरपंच यांच्या घरीच फक्त ते बसून होते. त्या कारणामुळे येथील जो समाज आहे हा भयभीत झालेला आहे. आपण त्या या ठिकाणी बऱ्याचशा महिला जमलेल्या आहेत, आपण त्यांनाच विचारू.
शांततेनं 14 एप्रिल शांततेनं झाली. मग आमचा नातू नागेश इंगळे गेलता याले लग्नाले गेला, तोले पजार जा लागतं म्हणून तो घरी आला. घरी येऊन त्याला ते परिक्रम दिसलं. आता ते होते लय जण, ना होता एकटा हा घाबरला. मग घाबरल्यानंतर हा आला येटायात. त्या दिवशी रातची लयन होती पाण्याची, तर सारा मौल्ला जागी होता पाणी भरायसाठी. मग त्यानं सांगलं तर सारे धावपळ करत गेलो आम्ही. मग पोलीसही आले, पोलीस आले सकाळू ते द्वा.
काय सांगलं, काय झालं?
रात्री 11 वाजता फाट्यावर गेलो म्हणा आम्ही. अरे.
बरं, एक सांगा पुढे.
रात्री 11 वाजता आम्ही
सांगा.
मी रेखा तेजराव सरदार दहीगाव इथून बोलतो आहे. आमच्या गावात जे प्रकरण घडलेलं आहे ते आजपर्यंत कुठेच घडलं नाही, पण आता ते सांगताना मला हृदय भरून येते आणि रड येते. आमचा संजय नागेश संजय इंगळे हा मुलगा, त्याच्या रिश्तेदारीत लग्न होतं, तो लग्नासाठी गेलता होता. त्याला सकाळी पजार जायचं काम पडलं होतं, तर तो म्हणे की मी घरी जातो आई. तर रात्री 11:30-12च्या दरम्यान तो आला, तर काही खाली होते कमानच्या, काही वर होते. तर ते असे काही झेंडे काढत होते आणि खाली टाकत होते. हा, तर ते मग ते तो तिकडून आला तर त्यांना पाहिलं, तर तो म्हणे की का रे हे तुम्ही काय करून राहिले?
आपले निळे झेंडे
तर ते म्हणत की तू तुझं काम कर, आम्हाला आमचं काम करू दे, तू जर जास्त दखलंदाजी करशील तर मग तुले मारतो. तर त्याच्या मांग लागायचा प्रयत्न केला, पण त्याच्याजवळ गाडी होती, त्या कारणाच्यानं तो त्याच्या हाती लागला नाही.
त्याला मारायचा प्रयत्न केले होते.
बरं, एवढं झाल्यानंतर पोलिसांनी आपल्या तुमच्या वस्तीमध्ये काही
मारायचा प्रयत्न केले.
आले नंतर.
तर त्याच्यावर मग आमच्या गावातले मुलं गेले, त्यांना घरी आला तो, त्याच्यानंतर फोन केले, लोक झोपेल होते, काही मुलाले फोन केले, ते मुलं
आले का?
घरात येऊन गेलं पोलीस पाटील सरपंचांना.
हा ते मुलं मग तिथं गेले, त्याने ते प्रकरण पाहिलं, ते काही पंचशिलाचे झेंडा मुळेल होता.
पोलीस पाटील सरपंचाने घर दाखवले तुमच्या मुलाचे, हे सांगा.
नंतर सांगतो मी ते, आता मी सांगून राहिली तर मला सांगू दे. हो, तर मग मुलं गेले, मुलांना ते पाहिलं, मुलाला ते भयभोळ दिसलं, एका साईडचा झेंडा जाळलेलाही होता, निळा झेंडा. आणि मग ते ना म्हणजे गावात फोन लावले, चांगले मोठ्या मोठ्या माणसाले जे आहेत ते सगळे मग तटी गेले, मग बायाले फोन लावले, बायाही गेल्या, आणि पोलीस स्टेशनले फोन लावले, ते आले नाही. त्याने जसं लोट्ट ठेवलं, लोट्ट ठेवलं, तर मग हे स्वतःहून गेले, तर तिसा स्वतःहून गेले. त्यानं काही जसं म्हटलं तुम्ही जर करसाल नाही तर मग आम्ही आमच्या परीनं जे काही करायचं असलं ते करू बा.
बौद्ध समाजाचे जे लोक पोलीस स्टेशनमध्ये गेले.
हा हा, पोलीस स्टेशन मध्ये आमच्या बौद्ध समाजाचे लोक पोलीस स्टेशन मध्ये, तुम्ही जर तक्रार घेसाल नाही तर आमच्या परीनं मग आम्ही करू, मग त्याला दोषी तुम्ही राहायचा, असं मग आमच्या काही लोकांनी म्हटलं. तर त्याच्यावर मग त्यानं काहीतरी थोडाफार निर्णय घेतला. नंतर ते हा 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 जे मग त्याच्यावर ते आले आणि तेवढा पुरता त्यानं म्हणजे पोलीस पाठवले. मग त्याला असं वाटलं लय चिकलेलं वातावरण आहे बा, तर मग त्यानं पोलीस पाठवले. मग ते म्हणे बरोबर काही हरकत नाही, गावात गाडी घेऊन आले, पोलीस पाटला संग जे काही बोलायचं असतील ते बोलले, आपल्याला काही माहित नाही, काऊन तर आम्ही तिथं कोणीच नव्हतो. पोलीस पाटलाच्या घरी आम्ही सगळे फाट्यावर
कोणीच नव्हतं, आम्ही सगळं फाट्यावरच होतो.
आम्ही फाट्यावर गेल्यावर आपण त्या मोर्चा नाही नेला का, सर्व लोक
होतो. पोलीस पाटलाच्या घरी गेले, पोलीस पाटलाचं आणि त्याचं काय बोलणं झालं,
मला तर दुसऱ्या
आपल्या संग होते की
सरपंचाचं त्याचं काय बोलणं झालं ते आपल्याला काही माहित नाही.
दिवशी, पहिल्या दिवशी सांगू दे.
आणि मग त्यानं ते जे काही आरोपी असतील ते 11 जणांची बॉडी होती, पण त्याने त्यातले 7च आरोपी केले.
बरं, पोलिसांनी तुम्हाला संरक्षण वगैरे दिलं का?
पोलीस पाटलाला काय सांगतो?
नाही, पोलिसांनी आम्हाला संरक्षण वगैरे
नाही, काहीच
आम्हाला
काही दिलेलं नाही.
नाही.
काढून घरी
आम्हाला फोन केले
हा झाला 16 तारखेचा कार्यक्रम. नंतर 16 झाली, 16ला आम्ही दिवसभर तेल्हाऱ्यात होतो. मग संध्याकाळी आम्ही घरी आलो. आम्ही म्हटलं त्याला आमच्या मागण्या कसं, गुन्हेगाराला सजा द्या आणि आम्हाला न्याय द्या. आमच्या मागण्या एवढ्याच होत्या, आमचा काही दोषच नाही त्याच्यात. तर मग जे काही जसं कसं आहे, आता आम्ही काही कार्यकर्ते नाही, आम्ही साधारण माणसं आहोत. आम्हाला काय नेमकं बोला काय द्यायचं ते आम्हाला बोलता येत नाही. त्याच्यानं आम्ही बोलू शकलो नाही, त्याच्यानं आम्ही बोलू शकलो नाही.
बोलू शकलो नाही.
तर त्याच्याच्यानं हे कसं झालं, आमच्यावर त्यानं गुन्हे दाखल केले.
आमच्या पोराईवर.
आमच्या पोराईवर.
दिवशी येऊन
आणि घरात येऊन येऊन म्हणजे पोलीस पाटलांना सरपंचांना दाखवलं.
एकंदरीत या ठिकाणचा प्रकार असा दिसून येतो की या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा येथील बौद्ध समाजाच्या विरोधामध्ये त्यांनी काम केलेलं दिसते. गर्जना मराठी न्यूज करता उदयभान दांडगे, दहीगाव, तेल्हारा.
सप्रेम जय भीम. तेल्हारा तालुक्यातील दहिगाव येथे 14 एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात थाटात साजरी झाली आणि 14 एप्रिल त्या जयंती पार पडल्यानंतर 15 एप्रिलला या संपूर्ण गावामध्ये हा उत्सव मोठ्या ताकदीनं साजरा केला आणि या संपूर्ण रस्त्याने निळ्या झेंड्याची वर्षाव केल्यानंतर या दहिगावच्या गावाची सुरुवात होत असणारा जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निळे झेंड्यांचे प्रतीक म्हणून त्या ठिकाणी झेंडे त्या ठिकाणी लावले गेले. परंतु 15 तारखेला रात्रीच्या दरम्यान इथल्या काही गावातील समाजकंटकांनी त्या ठिकाणी त्या कमानवर धसून निळ्या झेंडा जाळण्याचं काम केलं, त्या झेंड्याची विटंबना केल्याचं काम केलं. अशातच ते झेंडा जाळत असताना एक समाज बांधव लग्नातून रात्री 12च्या दरम्यान त्या ठिकाणी त्या कमानीजवळ आला आणि कमानीजवळ आल्यानंतर त्या ठिकाणी हे मनुवादी त्या ठिकाणी झेंडे जाळत होते. त्या मनुवाद्याला टोकण्याचं काम केल्यानंतर त्या मनुवादी गिधाडांनी त्याला त्या ठिकाणी मारण्याची धमकी दिली. अशातच त्यांनी संपूर्ण समाज बांधवांना गावातील फोन केले आणि फोन करून त्या ठिकाणी बोलावण्याचं काम केलं आणि बोलावल्यानंतर त्या ठिकाणी जे विटंबना केली त्या मनुवाद्याला झेसण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून हिवरकर पोलीस स्टेशनला त्यांनी फोन करून त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाची मदत बोलावली. परंतु त्यावेळेस कुठल्याच प्रकारची मदत या ठिकाणच्या दहीगावातील बौद्ध समाज बांधवांना झाली नाही. म्हणून त्या ठिकाणी हा समाज या निळ्या झेंड्याची विटंबना झाली, बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतीकाची विटंबना झाली म्हणून त्या ठिकाणी रात्रीच्या 12 वाजता त्या ठाण्यामध्ये गेले आणि ठाण्यामध्ये गेले म्हणून बाबासाहेबांच्या या निळ्या झेंड्याची विटंबना झाली म्हणून आम्हाला न्याय पाहिजे आणि संबंधित जातीवादी गिधाडांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे या मागणीसाठी त्या ठिकाणी गेले. परंतु रातच्या 4-5 वाजेपर्यंत या समाज बांधवांची कुठल्याच प्रकारची दखल इथल्या पोलीस स्टेशनने त्या ठिकाणी घेतली नाही आणि दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात तुटके मुटके गुन्हे दाखल करून या समाज बांधवाची शांतता करण्यासाठी पोलीस स्टेशनने रिपोर्ट घेतले. आणि हे होताच दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी समाज बांधव घरी आले आणि घरी आल्यानंतर इथल्या स्थानिक पोलीस पाटील सरपंच यांच्या संगमताने त्या ठिकाणी समाज बांधवांना टार्गेट करायचं म्हणून त्या ठिकाणी रात्री रात्रीच्या सुमारास त्या ठिकाणी समाज बांधवांच्या तरुणांवर, जे तरुण शिकतात, स्वतःचं भविष्य उज्ज्वल करतात, त्या तरुणांवर या ठिकाणी छळछाळच्या खोट्या केसेस दाखल केल्या गेल्या आणि ते केसेस पोलीस स्टेशनने तात्काळ दाखल केल्या. बाबासाहेबांच्या झेंड्याची विटंबना झाली म्हणून ते गुन्हे दाखल केले नाही, परंतु छेडछाडचे खोटे गुन्हे दाखल आहेत म्हणून ते गुन्हे दाखल करण्याचं काम या ठिकाणी पोलीस स्टेशननं पाप केलेलं आहे. या पापाचा आम्ही निषेध करतो. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या देशामध्ये साजरी होते, संपूर्ण देश हा मोठ्या उत्साहात साजरी करतो, परंतु या दहिगावामध्ये आम्हाला या ठिकाणी जे जातीचं एक विटंबना करणारे जे जातीवादी मानसुबे असणारे काही गिधाड आहेत, ज्यांच्या डोक्यामध्ये जातीचं शेण भरलेलं आहे, या जातीवादी गिधाडांना त्या ठिकाणी धडा शिकवण्यासाठी हे समाज बांधव त्या ठिकाणी लढतायत. आज आम्ही संग्रामपूर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी भेट दिली. आमच्या तरुणांवर जे खोटे गुन्हे दाखल केले ते खोटे गुन्हे तात्काळ या ठिकाणी मागे घेतले पाहिजे. आणि ज्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं परभणीच्या धर्तीवर ज्या दहिगावमध्ये कोम्बिंग ऑपरेशन केलं त्या कोम्बिंग ऑपरेशनचा या ठिकाणी निषेध करतो. आणि ज्या ठाणेदाराच्या कोण्या आदेशाने त्यांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं त्या ठिकाणी त्याची सुद्धा उचलबांगडी झाली पाहिजे, त्याचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे. आणि समाज बांधवामध्ये जे भीतीचं वातावरण आहे हे त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं थांबवलं पाहिजे. आणि जे खोटे गुन्हे दाखल केले ते जर रद्द केले नाही तर आम्ही समाज बांधव या ठिकाणी आणि संग्रामपूर तालुक्यातले तमाम भीमसैनिक या ठाण्यामध्ये घुसून या ठाणेदाराला जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमचे खोटे गुन्हे माघार घ्या आणि त्या ठिकाणच्या मनुवादी गिधाडांना कठोरात कठोर शिक्षा या ठिकाणी द्या असं या माध्यमातून आवाहन करतो. अन्यथा याच्या समोर होणाऱ्या परिणामात या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला आणि या ठिकाणच्या सरपंच आणि पोलीस पाटलाला भोगावे लागतील. ज्या पोलीस पाटील या गावचे मायबाप म्हणून या ठिकाणी नेतृत्व करतात तेच जर गावातल्या समाज बांधवांना पोलिसांच्या हातात देत असेल तर या लोकशाहीमध्ये हे दुर्दैव आहे. म्हणून पोलीस पाटील आणि सरपंच यांच्यावर सुद्धा, यांना सह आरोपी करून यांच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे असा इशारा या माध्यमातून देतो. याच ठिकाणी थांबतो. जय भीम.